असं म्हणतात की समाजाची प्रगती ही समाजातील गुणवान विद्यार्थी आणि खेळाडू यांच्यावर अवलंबून असते. समाजामध्ये गुणवंत विद्यार्थी, खेळाडू, वैज्ञानिक आणि उद्योजक निर्माण व्हावे यासाठी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि सन्मान करणं ही समाजाची जबाबदारी आहे. हेच उद्दिष्ट समोर ठेवून बावणे कुणबी समाज सेवा मंडळ भंडाऱ्याच्या वतीने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार गुणगौरव सोहळा तीस जून दोन हजार चोवीसला संत तुकाराम सभागृह, भंडारा, गांधी चौक येथे आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बावणे कुणबी समाजाचे जिल्हा अध्यक्ष श्री सदानंद इल्मे, तर प्रमुख अतिथी आणि मार्गदर्शक म्हणून जागृती ओबीसी मंचाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, केंद्रीय कार्यकारिणीचे कार्याध्यक्ष समाजभूषण शालिकरामजी कुकडे, नागपूर येथील प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक डॉक्टर रामकृष्ण पाठेकर, श्री देवराव सार्वे व ॲडव्होकेट मधुकांत बांडेपुचे विचारपीठावर उपस्थित होते. इयत्ता दहावीमध्ये नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण व इयत्ता बारावीमध्ये पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक गुण प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांचा, त्याचबरोबर इयत्ता सहावी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उत्तीर्ण आणि पात्र ठरलेल्या तसेच नवोदय विद्यालय परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन त्यांचा सत्कार आणि सन्मान आणि अभिनंदन करण्यात आलं. यावेळी बोलताना डॉक्टर बाळकृष्ण सार्वे म्हणाले,
शिक्षण व्यवस्था गडबडली त्या राष्ट्राचा विकास हा ठप्प झाला. आणि म्हणून शिक्षण हे एकदम एक मेन स्टोन आहे पुढे जाण्याकरता. आणि त्यामुळे महात्मा ज्योतिबा फुलेंनी म्हटलं आहे की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले, असे सारे अनर्थ एका अविद्येने केले. आपल्या अनेक त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो शिक्षण घेतो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अरे, आपल्याला ज्ञानच नसेल तर आपण कसं कोणाच्या समोर आपले प्रश्न मांडू किंवा विचारू आपण? आणि त्यामुळे शिक्षण हे फार महत्वाचं आहे, कारण शिक्षण नसलेला, व्यवस्थित शिक्षित नसलेला डॉक्टर जर ट्रीटमेंट करत असेल तर अनेक पेशंट मारल्याशिवाय राहणार नाही. एखादा सिव्हिल इंजिनियर असेल, त्यांनी चांगलं शिक्षण घेतलं नसेल तर अनेक बिल्डिंग ह्या पडल्याशिवाय नाही, राष्ट्राचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. एखादा अकाउंटंट असेल, त्याला जर चांगलं शिक्षण देत नसेल तर तो ज्या संस्थेत कार्य करत असेल त्या संस्थेचा बजेट गडबडल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं नुकसान तुम्हाला आम्हाला सर्वांना भोगावं लागेल. आणि
याप्रसंगी प्रसिद्ध वक्ते डॉक्टर रामकृष्ण पाटेकर म्हणाले,
कोणी I S नसेल, कोणी I P S नसेल, कोणी अजून मोठ्या पदावर नसेल, पण समाजाला पुढं नेण्याचं ज्ञान असणारं या समाजात माणसं आहेत आणि ही माणसं या लाईनमध्ये बसलेली आहेत, हे मला या ठिकाणी आवर्जून मित्रांनो सांगावं असं वाटते. आपल्यामध्ये लोक आहेत, कोण म्हणते आपल्यामध्ये लोक नाही? समाजाला पुढे नेण्यासाठी काय I S अधिकारी पाहिजे याची गरज आहे का? खूप शिकलं पाहिजे याची गरज आहे का? पण समाजाची नाड, समाजाची नस, समाज काय म्हणतो, समाजाला कुठं नेऊन द्यायचा त्याचा जोपर्यंत आम्ही निरीक्षण, जोपर्यंत आम्ही या ठिकाणी विचार करणार, या ठिकाणी शिंदे साहेब या ठिकाणी बसले होते, ते पण व्ही होते एज्युकेशन फील्डमध्ये काम करणार. सगळ्या क्षेत्रामध्ये बावणे कुणबी समाजाचे लोक आहेत, असा एकही क्षेत्र नाही, एक असेल, दोन असेल, काही असेल, हर क्षेत्रामध्ये बावणे कुणबी समाजाचे लोक आहेत. पण ज्या प्रमाणामध्ये त्या लोकांकडून आपल्याला अपेक्षा आहे ती अपेक्षा दुर्दैवानं पूर्ण होताना आपल्याला दिसत नाही. आज
केंद्रीय कार्यकारिणीचे कार्याध्यक्ष समाजभूषण श्री शालिकरामजी कुकडे मार्गदर्शन करताना म्हणाले,
एखाद्याचा मुलगा डॉक्टर झाला म्हणजे आपला मुलगा डॉक्टर होईलच असं नाही, पण डॉक्टर झालेले सर्वच डॉक्टर यशस्वी होतात असंही म्हणता येत नाही. म्हणून तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये मुलं तुमचे जाऊ इच्छित असतील त्या मुलांची इच्छा विचारात घ्या आणि त्या दिशेने त्याला जाऊ द्या. तो कोणत्याही दिशेने गेला तरी तो यशस्वी होऊ शकतो, फक्त त्याच्या मनासारखं शिक्षण त्याला दिलं पाहिजे. पण बरेचदा आई वडील आपली इच्छा त्या मुलावर लादतात आणि तो खूप मोठा पगाराचा माणूस झाला पाहिजे आणि मोठ्या पगाराचा माणूस झाला म्हणजे तो यशस्वी होईल असंही म्हणता येत नाही. तरीसुद्धा आपला आग्रह असतो की तो मोठ्या पगाराचा माणूस व्हावा. ज्या लोकांनी कमी पगार घेतला त्यांचे जीवनसुद्धा यशस्वी झालेले आहे. असे अनेक लोक आहेत या देशामध्ये, या या खंडामध्ये की ज्यांनी कमी कमाई केली, कमी उत्पन्न होतं त्याचं, तरीही ते त्या आपल्या मुलांचं संगोपन चांगल्या प्रकारे करू शकले.
तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना श्री सदानंद इलमे म्हणाले,
एवढं तर सांगू शकतो त्यांना, एवढे नाही सांगू शकत. काय लागते याला? अरे तू ओबीसी आहेस, ओबीसी मधून तुला सवलती मिळू शकतात. तुझ्या त्या राष्ट्रपती भवनात.
मध्ये, कोर्टामध्ये किंवा अनेक अशा जे कॅबिनेटचे जे आहेत मंत्रिमंडळ वगैरे वगैरे, त्यांच्या याच्यामध्ये झिरो पर्सेंट तुमचं आहे. हे ठीक आहे, kunbi किंवा ओबीसी झिरो आहे तिथे. नव्वद पंच्याण्णव टक्के ब्राह्मण आणि इतर समाज आहे. तेरा टक्के रिझर्वेशन एस टीला मिळत असल्यामुळे ते थोडं बहुत आहे आणि ते एस टीला.
कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या प्रतिमेंना माल्यार्पण करून झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सौ स्वाती सेलोकर यांनी श्री गणेश वंदना सादर केली.
विनायक करुणाकारा करुणाकारा, अवघी विघ्ने नेसी विलया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ अंजली बांते यांनी केले.
संबंधितांनी ठरवून दिलेल्याप्रमाणे पारितोषिक दिले जाते. प्रथम किंवा द्वितीय पारितोषिक आपल्याकडे प्राप्त मार्कशीट मधूनच ठरविल्या जाते. ज्या मान्यवरांच्या ठेवी आहेत त्यांची नावे मी घेऊ का?
तर कार्यक्रमाचे आभार सौ मंगला डहाके यांनी मानले.
पंच्याऐंशीच्या वर असलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे मी त्यांनासुद्धा इथे सत्कार करण्यात आला, त्यांचे पण आभार मानते.
कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. त्यानंतर उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थी, पालक आणि मान्यवरांना अल्पोहार देण्यात आला. असेच kunbi समाजाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या U S Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.